मालेगावची होईल ती आपण चाळीसगाव रोडवर वळवावी ही आपण त्यांना विनंती केलेली आहे.
नाही, जे काही भाविक येणार आहे ते इथे ऐकणार आहे, त्यांचे मुक्कामी काही येतात, अशी काही व्यवस्था आहे का?
मुक्कामाची व्यवस्था आपण परिसरातच करणार आहे, परंतु जे सिनियर सिटीजन आहेत त्यांनी जर समितीशी संपर्क केला तर समिती 50-50, 100 लोकांची व्यवस्था, 200च्या वर झाले तर समितीची तारंबळ होईल. परंतु समितीने थंडीची काळजी घेऊन इथं येणाऱ्या भाविकांसाठी ब्लँकेटची व्यवस्था केलेली आहे, पण त्या भाविकाला ब्लँकेट जे मिळणार आहे इथं डिपॉझिट देऊन ज्या दिवशी ते जातील ती ब्लँकेट परत जमा करायची, त्यांचे अनापैशाचे पैसे त्यांना परत मिळतील.
हो, अतिदक्षता विभागात जर तुम्ही विमा कवच घेतलेला, म्हणजे ग्रुप इन्शुरन्सच्या भाविकांसाठी घेतला आहे का?
भाविकांसाठी ग्रुप इन्शुरन्स येतो.
ओके.
नाही, मागच्या वेळेला एक मोठं प्रवचन आपण आयोजित केलं होतं.
1 जानेवारीपासून परमपूजनीय जगद्गुरू रामभद्राचार्यजी यांची रामकथाचा भव्य दिव्य महाकुंभ मेळा धुळ्यात सुरू होत आहे. ती 7 तारखेला समापन होईल. 8 तारखेला गुरुजी प्रयागराजच्या कुंभासाठी इथून रवाना होतील. तर मला धुळेकर जनतेला आणि भाविकांना, परिसर, धुळेकर जनता, जिल्हा, आजूबाजूच्या सर्व परिसरातील जनतांना विनंती राहील का आपण ह्या महाकुंभामध्ये येऊन या कथेचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावे. प्रत्येकाची काळजी समितीने घ्यायचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि माझी भाविकांना विनंती राहील का आपल्याशिवाय ही कथा अपूर्ण आहे. ज्या काही येतात आपल्याला सेवाही करायची आहे, कथाही ऐकायची आहे, तर प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची आहे, लहान मुलांची काळजी घ्यायची आहे. कुठल्याही मौल्यवान वस्तू कोणीही घालून येऊ नये, जेणेकरून आपल्यालाही समितीच्या मार्फत विनंती करण्यात येते आणि आपल्यालाही दुःख होणार नाही, समितीलाही त्रास होणार नाही आणि प्रशासनालाही काम सोपं होईल, अशी मी सर्व भाविकांना विनंती करतो आणि सर्वांनी रामकथेला यावं या सर्वांना माझे हात जोडून निवेदन आहे. या सर्व कथा ऐकण्यासाठी तुम्ही यावं. ही धुळेकर जनतेसाठी परिपूर्ण आहे. कोणाचे असं गैरसमज करू नये का ही व्यक्तिगत आहे. सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी या कथेचा लाभ घ्यावा.
महाराजांचं नाव घेतलं नाही तुम्ही, ते पण घ्या.
परमपूजनीय जगद्गुरू रामभद्राचार्यजी यांची कथा 1 जानेवारी ते 7 जानेवारीपर्यंत ठेवण्यात आलेली आहे व दुपारी 12 वाजता भव्य शोभायात्रा जमनालाल बजाज रोडवरनं सुरुवात होणार आहे. तरी सर्व महिलांना माझी विनंती राहील, आया बहिणींना, का तुम्ही लाल पिवळी साडी घालून या समितीत तुम्ही शोभायात्रेत यायचं आहे. कालच मी पत्रकार बंधूंना सांगायचं विसरलो, कालच मला धीरेंद्र शास्त्रींनी वेळ दिला होता, मी त्यांना भेटून आलो होतो. त्यांनी मला 100% शाश्वती आणि शब्द दिलेला आहे का मी गुरुजींशी वेळ घेईल. मी गुरुजींना विचारल्याशिवाय, त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या आशीर्वाद घ्यायला जाऊ शकत नाही. पण मी 100% 3, 4, 5, 6 या 4 दिवसाच्या आत 2 तासासाठी का होईना मी धुळ्याला येणार आहे.